कसे आहात? मस्त म्हणजे वाजलेले आहे तर सकाळचे साडे दहा आणि इथे बघू शकता घटाला आपलं जे कोंब आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. देवघराची अवस्था बघू शकता, कारण आठ दिवस काहीच आपल्याला करता येत नाही, त्यामुळे अशी अवस्था होते. <laughs> असो, मी इकडे आमच्या किचनची अवस्था बघू शकता. सकाळ सकाळच्या किचनची अवस्था आमच्या अशी असते. अजून भरपूर आवरायचं आहे, स्वयंपाक आवरायचा आहे. इथे आदर्श बाबूसाठी मी तांदळाची खीर करून ठेवलेली आहे. आदरेला आवडते तांदळाची खीर, त्यासाठी खीर करून ठेवलेली आहे. बाकी म्हणाल तर मग आवरायचं म्हणलात तर कामं आवरलेले धुणं झालेलं आहे, म्हणून स्वयंपाक मागे राहिला. अधिराज, अधिराजचे आमच्या अजून मॉर्निंग व्हायचे. Good morning hello, good morning. बघू हम्म झाले की नाही मॉर्निंग? उठायचंय की नाही? हा अदू, अधिराज. सो सकाळ सकाळी घराची अवस्था अशी असते आमच्या. अजून बिछाना आमचा निघायचा आहे. आदराज झोपला की लव उठला नाही की लवकर आमचा बिछाना पण लवकर निघत नाही, तर त्याला उठवा लागले मी. तो काही उठण्याच्या प्रोसेसमध्ये नाही आहे. भाऊ करू नको, उठ लवकर. चला उठा, आंघोळ करायची आहे, उठा. हम्म का नाही उठणार? दुकडी काय खरं नाही आदिराजचं. इथलं कमी आहे असं वाटत असेल तुम्हाला, बाहेर नेऊन दाखवते. बाहेर पण घराची अवस्था सेम आदिराजने रात्री अशीच केलेली आहे. अजून आवरायचं आहे भरपूर. बघा सगळ्या घरभर चिरमुरेच करून टाकलेलं आहे आदिराजने. सगळं चप्पल काढ, सगळं असलं काय तर उपद्याप लागलेले असतात रात्रीचे. मॉर्निंग झालेली आहे, उठून आलेलं आहे साहेब आमच्या इथं. आणि उठल्या उठल्या आम्हाला आधी पाणी लागतंय, म्हणून पाणी प्यायचं आहे. थांब मी देते मम्मम तुला, थांब की देते. ये मम्मम पाहिजे का? पाहिजे का? पाहिजे मम पाहिजे, <laughs> मम पाहिजे त्याला. ए गाणं म्हणा चला. A B C D in the morning brush your teeth. कसं करायचं? A B C D in the morning brush your teeth. Teeth करा, ब्रश करा. ब्रश कसं करायचं? ब्रश ब्रश कसं करायचं? नमस्कार नाही, ब्रश करा. Brush E E E E E E E E E E.
इथं बघ. अधिराज आहे, अधू आहे. बोल, अधिराजचं आवरायच्या आधी किचनवर सावरून घेतलं होतं. तो बाहेर गेला होता, तेवढ्या वेळात किचनवरचा सगळा पसारा मी आवरून घेतलेला आहे, कारण हे केल्याशिवाय मला शांती भेटत नाही.
पाऊस आला मध्येच, त्यामुळे कपडे काढून घालायला लागले. बाकीच्यांच्या कपड्यांना जागा होते, पण आदराचे कपडे भरपूर असल्यामुळे जागा होत नाही. आम्हाला घरात काहीतरी प्रयोग करावा लागला आहे आदराच्या कपड्यांसाठी. इथं दोरी मला बांधावी लागलेली आहे आदराचे कपडे सुकत घालण्यासाठी. मध्येच पाऊस काय येतोय, मध्येच ऊन काय पडतंय, काय खरं नाही. मध्येच थंडीच काय वाजते. अरे रे बाबा. चलो, आदराचे कपडे इथं सुकत घातलेले आहेत, बाकीच्यांचे कपडे बाहेर सुकायला लागलेले आहेत. आई ग, मगाशी काय म्हणतात व्हिडिओ करताना माझा फेस का नाही दाखवलं, तर इतका काय म्हणतात अवतार बदललेला असतो सकाळचा, बघण्यासारखं नसतंय अजिबात. सकाळचं खरं तर ॲक्च्युली एवढा टाईम नाही भेटत की छान मस्त तयार होऊन आवरून बसावं, कामं करायची का आवरत बसायचं असं होतं. ह्याचाच आवरताना मला इतका वेळ होतो आणि मी स्वतःकडे कधी लक्ष देणार. सो सकाळचं नाही, सगळं झाल्यानंतर ना मग मी माझा आवरते. तरी पण बघू शकता आदरीच बाबू बरोबर आवरताना ना खरंच लय धावपळ धावपळ होते. एक काम झालं की दुसरं काम मला वाढवून ठेवते. बघू शकता तसं छान मस्त झाडून पुसून काढलं होतं आणि सगळ्या घरभरात चिरमुरे करून बसलेले आहे ते, आणि परत झाडून काढायचं म्हणजे पाच मिनिटं शांत नाही. आणि मला सगळेजण म्हणतात हिची कामं लवकर आवरत नाही, हिचा घोळ असतोय, हिला लय वेळ लागतोय सगळी कामं करायला. हे जर असं काम मला एक्स्ट्राचं वाढवून ठेवलं तर कशी माझी कामं आवरतील. घरात हो देवा तो नसता तर मी व्यवस्थित निवांत माझी लवकर कामं अकरा वाजताच कामं आवरली असतील सगळी. पण आजारी असल्यामुळे हळूहळू सगळी कामं करावी लागतात. सध्या तब्येत बरी नसल्यामुळे तर मी खरंच खूप हळूहळू कामं केलेली आहेत, एकदम फास्ट अजिबात कामं कधी केलं नाही. कधी व्हायचं तेव्हा होऊ दे म्हणलं, आपल्या जीवापेक्षा जास्त भारी काहीच नाही आहे म्हणलं. कारण कसं आहे, एकदम जेव्हा ठीक असतो आपण नॉर्मल तेव्हा पटापटा कामं करतो, पण जेव्हा कसं आजारी असले की मग नको नको वाटतं एखादं काम करायला. तो थांबून थांबून कामं चाललेले आहे. थांब करते मी एकसारखीच, असं काही नाही, पण हळूहळू करते, काय फास्ट करायची नाही किंवा गडबड नाही आहे एवढी. म्हणजे जाऊ तिकडं कधी व्हायचं तेव्हा होऊ दे. स्वयंपाकसुद्धा मला आज स्वयंपाकाला सुद्धा साडे अकरा वाजलेले, कारण मी बसले होते थोडा वेळ, कारण मला दम लागला, कसं होत होतं, म्हणून म्हटलं जाऊ दे थोडा वेळ जरा रिलॅक्स होऊया आणि मग बाकीची कामं करूया असं होतं. आणि मग सगळेजण मला म्हणतात हिची कामं आवरत नाहीत लवकर, हिला खूप वेळ लागतो. माझं असं स्पेशली माझं स्वतःचं एक असं मत आहे, कामाला तुम्हाला वेळ लागू दे, भले कितीही वेळ लागायचा तेवढा लागू दे, पण ते काम स्वच्छ आणि व्यवस्थितच झालं पाहिजे. मग ते फरशी पुसणं असू दे किंवा झाडू मारणं असू दे, जरासं इकडनं तिकडनं मारायचं झालं झाडू मारणं असलं नाही मला आवडत. झाडू मारायचं नंतर सोफ्या खालणं, बेड खालणं, सगळीकडे जेवढं आपले घाण आपलं जेवढं हाताला येतं रोजच्या रोज आपण करू शकतो क्लिनिंग, तेवढी केली पाहिजे असं मला तरी वाटतं. मग वरवरनं झाडू काय मारायचं, मग ते प कामं काय पटकनच होणार होणार की मग लगेच पाच मिनटात झाडू मारून होईल असं जर झाडू मारायला गेलं तर. सो काय म्हणतात, व्यवस्थित सगळं केलं तरच बरं वाटतं, मनाला शांती भेटते. वरवर केलं तर मग त्याला काहीच अर्थ नाही राहत. म्हणून मला कामाला वेळ लागतो. खरं ॲक्च्युली मला कामाला ह्या गोष्टींसाठी वेळ लागतो. किचनवरचं क्लिनिंग जरी असलं तरी मग जोपर्यंत सगळं वॉश बेसिन मी क्लिअर साबणाने घासून पुसून ठेवत नाही किंवा करत नाही तोपर्यंत मला किचन स्वच्छ झाल्यासारखं वाटत नाही. या बेसिक माझ्या सवयी आहेत, ते जर केलं तरच मला बरं वाटतं, नाही केलं तर मग कसं घाणेरडं वाटतं. त्याच्यावरती चिलटं बसतात किंवा मग तो बे आपल्या ह्याला बेसिनला जो हे असतो चिकटपणा किंवा तेलकटपणा तो तसाच राहतो. सो मग ते केल्याशिवाय बरं वाटत नाही. मोस्ट म्हणजे गॅस साफ करायचा पहिल्यांदा, पूर्ण सगळं गॅस पुसून काढायचा, तरच किचन क्लीन झाल्यासारखं वाटतं. सगळं तुम्ही किचन क्लीन करा आणि गॅस तसाच ठेवा, बघा तुम्हाला किचनचं क्लिनिंग अजिबात आवडणार नाही किंवा तुम्हाला काहीतरी चुकलं चुकल्यासारखं वाटेल. इथे बघू शकता कसं चिरमुरे खात बसलेलं आहे खाली, असं चालू असतंय सगळं. म्हणून मला खरं तर कामाला वेळ लागतो. मग घराच्या काचा पुसायचा असू दे किंवा मग कपाटाच्या काचा पुसायचा असू दे, तुम्हाला मी त्याच्यावरती व्हिडिओ नक्की करेन की त्याचं क्लिनिंग मी कसं करते. ह्या बाकीच्या गोष्टी ज्या असतात इंटरनल, मग बाथरूम साफ करायचं असू दे किंवा मग आणखीन कोणतंही असू दे, एकांना सवय असते की रोजच्या रोज बाथरूम वगैरे साफ करत नाही, पण मला तशी सवय नाही आहे. मला रोजच्या रोज सगळं क्लिनिंग लागते. एक दिवस नाही केलं तर मग दुसऱ्या दिवशी आंघोळीला आपल्याला त्रास होतो. त्याच्यापेक्षा आंघ आणि कसं साबणाने सगळं चिकट चिकट झालेलं असतं आणि कोणत्याही कामाची आपल्याला लाज वाटतं कामा नये, कारण आपल्या घरातलंच आहे, घरातलंच आपण यूज करतोय, त्यामुळं कुठल्याही कामाची आपल्याला लाज वाटू शकत नाही की आपण हे का करायला पाहिजे आणि कशासाठी करायला नाही पाहिजे असं वाटणं किंवा मग चुकीचंच आहे हे. तो सो सगळी कामं आवरूपर्यंत तरी काय पडी आंध्रेतल्या मम्माची माया यायला लागल्या, चिरमुरे आणून चारा लागलाय मला, असं आहे सगळं. असो, आता काय म्हणतात, आजारपणात ना आता जरा असं बरं वाटायला लागलेलं आहे, जरा थोडंसं रिलॅक्स फील व्हायला लागलेलं आहे. पण एक मात्र आहे की तोंडाला अजिबात म्हणजे अजिबात चव लागेना झाला. काय झालंय कुणास ठाऊक, माझ्या तोंडाला चवच लागेना झालं. मला वाटतं एक दोन तीन दिवस मी व्यवस्थित जेवलेलीच नाही आहे, मला जेवणच जात नाही, नकोच वाटायला लागलं जेवायला, एवढं नको, एवढं भात खाल्लं की मला उलटीसारखं होतं, जेवण तेवढं नको असं वाटायला लागलेलं आहे. कशामुळे झाले काय माहीत नाही. मी आता रिसेंटली जे माझ्या <laughs> आजारी पडले होते सगळ्यांनी मला हाच प्रॉब्लेम सांगितला आहे की तोंडाची चव जाते. आंध्र्याचे काका जे आहेत, विराज काका, ते पण असेच मला म्हणत होते की काहीच तोंडाला चव लागत नाही, सगळं तोंडाची चव बदलते. आता रोहन भाऊ जे आजारी पडलेले ते पण सेम तसंच सांगायला लागलेत, तोंडाला चव लागेना झाल्या. काल तर मी फुटाणे आणून खाल्ले की जराशी तोंडाला चव येऊ दे म्हणून, कारण नॉनव्हेज आता कुठलेही पदार्थ आपण खाऊ शकत नाही. सो तोंडाला चव येऊ दे म्हणून खाल्लं तर काय त्याने पण काय फरक पडलेला नाही आहे, मला कधी बरं वाटते असं झालेलं आहे. असो, चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. अशी असते आमच्या मॉर्निंगची गडबड सकाळची, किती पण करा आणि किती पण आवरा तरी होत नाही, <laughs> म्हणून कधी व्हायचं तर होऊ दे म्हणून मी निवांत करते. चला असो, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंद जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत bye bye, good night. Good night म्हणायला लागले, यो रात्रीची ब्लॉगिंगची सवय झाली, गुड नाईट म्हणायला लागले. सो गुड नाईट नाही, गुड आफ्टरनून.